आज इतकी छान दिसत होती कर ना तू तारीफ
अ, इतकी सुंदर मुलगी मी माझ्या आयुष्यात पूर्ण बघितली
बापरे राहू दे हे नाही आहे का
खूप सुंदर खूप म्हणजे
खूप एकदम
हा अशी काय खूप छान खूप छान.
आणि ती बाई ती बाई आली आणि शीतलची इतकी तारीफ करत होती की तुझ तुला अजून बघून माझा काय बोलतात
खूपच छान
दुःख आळसपणा फ्रेश वाटतंय.
दुःख मी पूर्ण विसरले. असं कोण बोलतं त्यांच्याकडून तारीफ करणं शिका
अगं बाई अगं अशीच करत होती. तुम्ही गेल्यापासून तारीफच करत होती बाई. आता मला वाटलं कधी जाते.
आणि मम्मी ही मम्मी मम्मी ना त्यांच्याकडे बघते
आणि म्हणजे त्या काय बोलल्या माहितीये का की आहे ना तुझी सुंदरता बघून माझ्या जीवनाचा चीज झालं असं बोलले ते हिला बघून
ओ my God
आणि ती म्हणजे अक्षय असती तर अजून बोलले असते.
डॅम खरंच इतकी छान दिसत होती
काकी उगाच जे
ए, भाई मला मला
खरं.
नाही झालं इथे घुसून
समोर बघितलं तर लोक
Akshu पण होती म्हणजे अक्षूला पण बोलली असती ती बाई.
असं काही अक्षू बद्दल का नाही बोलले.
अगं पण मी घाबरून गेली ना ग.
अक्षय बद्दल फक्त कॅमेरामॅनच बोलत होता जो असं
ए नाही नाही ना.
बापरे कंटिन्यू कंटिन्यू
ए हे काही पण सांगताय
तू इथे ये ना, तू
नाही हे मी बघितलं शपथ
ए
अक्षूच्या पुढे नाचायला ये ना
बघितलं
काही पण
ए तू कुठे तू
जे मी बघितलं ते मी बघ-
त्याने सांगितलं असेल त्याला.
अक्षूच्या पुढे नाचायला ये ना मी व्हिडिओग्राफर आहे हे बघ, हे बघ, हे बघ तू आता ही आली आहे ना तर मी इथे
मारते मला.
हो बाप रे मम्मी शी
मला मारलं बघ मला.
हे तिला तिकडे जाऊन
जरा अजून एक मार. या कानाखाली या काना
अजून एक म-
नाही नाही काकी नाही काकी तोंडात मारा माझ्या.
चप्पलने तोंड पुढे खाली माझं
हे घे
नाही काकी
पण आता मी
हिलची घ्या
चांगली
अगं पण मी काय म्हणते इकडे मारत तरी आम्ही
चप्पलने तोंड फोडून टाका
नाही काकी हे असले शब्द तुमच्या तोंडातून नाही
मार
शी Akshu ओव्हर
उच्चार
अगं पण मी स्वतः बोलते.
नाही काकी
एवढं प्रेम?
काकी
एवढं प्रेम?
काकी
आ-
बस काकी बस
बस काकी मला रडवू नका काकी
अगं पण बघ ना. आणि ती मुलगी अक्षुला नाचू देत नव्हती. मला एवढा राग येत होता ना.
लागेल तिकडे बी फाय मध्ये
आहे पाणी
अक्षुला नाचू देत नव्हती.
काकी बस माझी एवढी तारीफ अजून करा अजून करा
आणि तुम्ही कधी या माहितीये का आमच्या घरी जेवायला?
तुम्ही हे मुद्दा महत्वाचा
ही लाईन बी सांग.
काकी हे आपण सरप्राईज ठेवलं होतं ना.
पण ही कसं येतील का ग?
पण तुम्ही सरप्राईज असं कसं सांगता?
बरं जाऊ दे नाही नाही नाही.
काय तुमचा बर्थडे काकींचा बर्थडे अरे बस ना काकी काकी
पण सरप्राईज काय आहे? तुला कसं माहिती? बड्डे बिड्डे काय नाही. आता तुला कसं जाऊ दे.
हे असं सरप्राईज
अरे
अगं मला ती ओढणी काढून
आहे एकदा मला एकदा मला बोलतात की कानातले घालतेस का ग तू तर मी बोलली हा
खूप खूप स्मार्ट आहे मी तुम्हाला असं वाटतं भलेही तोंडाने मी चोमू दिसत असेल पण स्मार्ट मी आहे
तिला सांगते मला माहितीये
पण ही जेवत चिकन खातच
नाही ऐक ना
मला ऐका यार
नाही.
ऐक ना माझा बर्थडे होता तर मला बोलतात तू कानातले घालते का तर मी बोलली हा घालते तर लगेच शीतलकडे बघतो नाही असं बोलतात म्हणजे हे मला कानातले गिफ्ट देणार होते म्हणून
सिरियस टॉपिक
आणि ते सरप्राईज होत
ह्याने मला हे कान आणि हे सरप्राईज होतं
किती जेन्युइन आहेत बघितले का काकी
आता नाही ग घेता येत.
आणि मला बोलतात तुला आहे ना तुला साडी घेणार आहे बर्थडेला तुला सरप्राईज आहे तुला साडी घेणार आहे मी बोलली आया
साडी बर्थडेला
नाही इतके छान सरप्राईज
सरप्राईज ठीक आहे ठीक आहे पण साडी अहो नाही तेव्हाच जुन्या गोष्टी सांगते.
वडील असंच घेणार असंच. तेव्हाच मग मी साडी घ्या म्हणते.
आपल्या जुन्या पुराणा काळातलं
पण आता तर साड्याच घेणार आहे बाबा.
बापरे
आता तर साड्याच घेणार सोनं घेणं पर
आता अक्षुचं लग्न
आपल्या वेळेतलं सांगते हो.
ओय.
हा हा हा.
अहो, एक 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 साडी घ्यायची अक्षुला तिच्या लग्नापर्यंत होऊन जाणार
अगं मी काय सांगते आता सोनं घेणं तर आपल्याला होणार नाही.
ब्लाऊज तरी शिवून
सोनं घेणं आपल्याला होणार नाही.
मग साडी
अक्षू तिची आता नजर काढायला लागलं तुझी.
हो काकी नजर काढा तिची नाही आमची नाही काढली तरी चालेल पण तिची तुम्ही काढाच तिला खूप गरज आहे नजरची एवढी तारीफ कोण करत
सगळ्यांच्या चौघींच्या बी काढल्या असत्या पाच जणी. पण शीतल हो काढणार काढणार. हा ना बाई किती नजर लावतात.
कोण कर
खूप खूप मला हसायला येतो तेवढी तारीफ करताना.
बापरे ए बापरे काकी माझ्याकडे शिकलात की काय
पण मी गप्प बसले. गप्प बस हा ना अक्षू.
हसायच्या ऐवजी प्राऊड फील झालं पाहिजे अजून.
पण तुम्हाला हसायला का तुम्हाला खुशी वाटलं पाहिजे की माझ्या मुलीची एवढी तारीफ
मी म्हटलं आज म्हणलं हे अजून दोन अप्सर आल्या नाहीत. मग.
किती तुस्त ते होईल.
काकी हे कट कर हे नका लावू बोलू.
चार अप्सरा होत्या ग या तर
ह्या तर या अगोदर
खुशी तर होती तिला आतून
या खूप लेट आलाय अप्सरा दोन
आल्याच नाहीत ग. हा मग तेच ना.
आणि ह्या अप्सरा तर एकदम बाहेरच होता
सुंदर आहे सुंदर.
या अप्सरा नव्हत्या.
आउट ऑफ कंट्री
ह्या अप्सरा तर बाहेरचं बिसलरीच पाणी लागत. पण आणायचं तर सगळ्याला हा.
हे काय होत
हिला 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 दाखव तिला
ब्लॉक इकडे कर ब्लॉक इकडे कर. अगं आणायचं तर सगळ्या आणायचं तर सगळ्याला आणायचं ना.
बिसलेरी बिसलेरी
कोणी बिसलरीचं बंद केलं तू
त्या बघ ती घेऊन आली
सिरियसली
हा.
आम्ही तिथलं पिलं
ए
अगं
हे हे पाणी पिलंय हिने लग्नात हळदीत पाणी नाही पिलंय हिने
बरं झालं काल हिचे एवढे पैसे खर्च झाले.
अगं पण तुम्ही आणायचं.
बरं झालं बरं झालं.
ह्यांना कालचे पैसे खर्च करून ह्यांचं मन नाही भरलं
जे कालचे एवढे पैसे खर्च झाले ना मला खूप बरं वाटलं.
नाही नाही हा म्हणूनच मी तुला बोलले ममताकडे खूप पैसे आहेत, आपण खर्च करू
आणि ही तिथे मला सांगते की ममताच्या अकाउंटमध्ये किती पैसे मला पैसे
अगं मीच बोल अरे मी बोलते किती आहे ना ऐका ना.
हा, हो, मी भाई हिला फुल सपोर्ट
अगं मी काय बोलते ऐका.
काकीच ऐका.
sorry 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 extremely sorry
अगं तुम्ही एवढी मैत्री आहे ना Akshu बरं अक्षूची तुमच्यात. अक्षूला तर निदान तुम्ही बिसलरीचं पाणी द्यायचं.
तिने मला पण नाही विचारलं तिने फक्त मला नेलं
बापरे.
अक्षुला किती वाईट वाटतंय मग.
बघितलं ना काकी? बघितलं ना?
ने.
अरेचं काय तुम्ही मला कोणतं पण पाणी दिलं ना मी पा- गोड मानून मी पिन.
अक्षा पी बाई
मी झऱ्याच असं पाडून जरा
गटराचं पण पाणी पिल ती कोण म्हणत.
अगं, माणसाची माणूस किती मला देणार नाही. मला विश्वास आहे.
अशी
ई बाई उतू चाललंय
माणसाची माणूस किती
ई
दिखावा
काय बोलायचं
छोडेंगे ना साथ.
अयो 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 अयो.
मरते दम तक.
अक्षयच्या लग्नात अक्षयच्या पप्पा बरोबर बाजूला जास्त रडणार कोण असेल ना तर या व्यक्ती
जाने के भी अनजाना
हम्म.
असेल
पण आता नवऱ्याच रडत नाही त्या.
ऐसा मेरा प्यार है है
अय्या
म्हणलं दीपूच्या लग्नात रडू.
है.
नाही ना Akshu मध्ये खूप टॅलेंट
दीपू गेली सोडून.
मम्मी ठरवून रडते रडू.
आहे ती ना फक्त लग्नाचं किंवा असं विदाईचं गाणं जरी लागलं ना इमॅजिन
Akshu रडेल. ऍक्टिंग करेल.
गाणं हा.
करून पण ती रडायला लागते दोघं मायलेकर ते
बाई आता सुरू ए कधी
आता ओव्हर ऍक्टिंग
बाप आणि ती असं एकदम
बघितलंस ग तू? हे कधी बघितलंस ग तू?
मला तर कुणाचं लग्न बघितलं काच रडायला येते मला लय त्रास.
अहो तुमच्या दोघीची व्हायची
हा ना.
मला ना ना मला लय टेन्शन येते
बरं ठीक आहे. नजरचं काय?
शी
आता काढते ना नजर. तुझी बी काढली चल घरी सगळ्यांचीच काढते चला.
नाही नाही मला नाही एवढी गरज आहे.
हा चला सगळ्यांना एकत्र बसून ए
सगळ्यांचीच काढ चला चहा बी पिऊया.
मला अ
चल ना
हा चला
काकी.
म्हणा.
इथे बसण्यापेक्षा
चल ना चहा पिऊ घरी.
नाही घरी जाऊ दे पागल.
अद्रकवाली चाय ए.